तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळी सकाळी आपण आलो इकडं वावरात सगुण्याला घेऊन. इकडं ऊन आहे, थोडी थंडी वाजते, मग दिली बांधून इथं. थोडंसं दैवर आहे पण एवढं नाही, मग दिली बांधून. मस्त खाती आता. इथं वावर मोकळं झालं आता. कांदा खाती का नाही, कांदा सापडला तिला. हाय कांदा ना खाऊ, कांदा पण खाती ती फोडून फोडून. एखादा अर्ध राहून जातं. इकडे बा किती राहिलं बा कापायचं, एवढं झालं. ते आता थोडं राहिलं यांचं. तिकडे एक पोळ केली आणि इकडे एक केली. आणि आपलं काल संध्याकाळपर्यंत गेलं, 5 5:30पर्यंत गेलं तेवढं भरायला. लाईट जोर होतं तवर, कारण की खूप ताणलं होतं ना ते, त्याला टाईमच लागला भरायला. पाणी बसलं त्याला. इकडे टाकली एक पोळ, एक तिकडे टाकली. ती गबाळ दिसतं ना, इथं पण कांदे काढून ठेवले. इथून अशी एवढी आणि मग एवढीच राहील, थोडं राहिले आता, आज होऊन जातील यांची. इकडं कसं पाणी बसलं त्याला. आज आपल्याला जायचे आंबरीत, कारण की ते नंतर जे उन्हा कांदे लावले होते ना, त्याला पण आंबवून द्यायची आहे आणि औषध पण मारायचं त्याला पुढं, कारण की त्याच्यावर पण मोह आला आहे थोडासा. आणि ते त्याला दुसरे असे कोंब फुटत नाही, पिपणी फुटत नाही, मग त्याला औषध द्यायचं आहे. अजून लाईट नाही आली. लाईट आता 9:15ला येते आणि 5:30ला जाते अशी आसपास. मग आता अजून तर 8 वाजले, अजून थोड्या वेळाने लाईट येईल. सगळं जोडून ठेवलं आहे आपलं. आज मोटरच भरायचं आता, कारण की लाईट पण आहे, टेन्शन नाही. आता पाणी बरोबर तिकडे खाली. तर इथं आपल्याला जायचे. आता इकडं सगळं झालं आपलं भरायचं. हे कांदे पण झाले, मक्का पण झाली, ती मक्का पण वल्लीच आहे. आणि काल हे कांदे भरून घेतले आणि घरापुढचे भरले होते. आता जाऊ मग. आणि इकडं बांधून दिलं आता सगळं, काही टेन्शन नाही. मोठं चरट लावलं ती बरोबर खाती. आणि कांदे लगेच टाईट झाले, कडाक पाथी झाले त्याचे आले. लय पाणी बसलं त्याला.
तरी आज दैवर कमी होतं, थंडी जास्त झाली. चला, इकडं माल निघू राहिला. अशी कॅरेट भरली शिग लावून, अजून थोडीशी अशी गच्च. माल पण एकदम मोठा आहे ना, त्याच्यामुळे कॅरेट परवडतं त्यांना कापायला. असेच का कसे मस्त कांदे. मित्रांनो, विषय काय माहिती का, इथं आपण हरभरा पेरला होता ना, त्याला पाणी भरायला वाफे पाडायचे होते, तर आपण इकडे वाफे पाडायला सुरुवात केली बघ. हे बघा कसे वाफे या असे पाडले आणि ट्रॅक्टरनं पाडले, कशाने पाडले दाखवतो तुम्हाला. हे बघा जुगाड साऱ्या यंत्राला बनवून गेले आणि मोठ्या ट्रॅक्टरनेच पाडले. तिकडून पाडीत आलो, मस्त पडले. म्हणजे आता याच्यात कसं पाणी घालता येईल. चला आता इकडे दोनच वाफे राहिले, एवढे एवढे पाडून घेतो. मग आपल्याला जायचे पाणी भरायला खाली आमरीत. उ तेरी काय झाला गाड्या. तर आपण पोचलो आता आमराईत. मोटर पण चालू केली, लाईट आली, पाणी मस्त चालू आहे. इथं अशी गोणी लावली होती खंगळात बार, पाणी तिकडे चालू आहे आणि तिकडं पुढं औषध मारत चालू आहे. आणि मग मागून पाणी लावायचं, कारण की यावेळी ते दुई बाजार आलं होतं ना, ते थोडे शेंडे पिवळे झाले, मग असं औषध मारायचं. तिकडं इथून हे उन्हाळ्याच्याला मारायचं आहे, लालच्याला पण मारून देऊ. या बा इकडं या कांद्यात नाही एवढं गवत, पण तिकडं खाली लय गवत, हिरवं हिरवं दिसतं ना, तिथून खाली सगळं जास्त गवत.
कांदे मस्त लागेल. त्याच्यावर थोडंसं मावा पण आहे, मग औषध मारून दिलं का लगेच उठतील. अजून गवत उतरून राहिलं. चला आता बार पाणी बार पलटावं लागेल इकडं. खाली पाणी होतं ना, इथून तिकडे द्यावं लागेल. तर मित्रांनो, आता वाजले 2. या इकडं आता पाणी चालू आहे आणि इथं चालू आहे आपलं जेवण, वांग्याचं भरीत आणि कांदा. इथं शेजारी कांदे लावले तिथून आणले. पहिले आम्ही इथं बसून जेवायचो बाकी या जागावर. इकडं बाबूळ होती या ठिकाणी, इथं दिसतं ना, इथं बाबळी झाड होतं लय मोठं, असं लय मोठी सावली यायची. ते एवढं डोकं पडत दिसतं नाही, त्याच्यामुळेच राहायची इथं. आता सावली नाही, ऊन आहे, पण चालू आहे जेवण. तर आता वाजले 5:30, लाईट पण गेली आणि आपले एवढं भरायचं झालं इकडच्या खांडातलं, वरच्या खांडातलं पण एक खांड झालं भरायचं आणि खालचं पण झालं पूर्ण. आता वरती 5-6 खांड राहिले, उद्याचे दिवस होऊन जाईल, उद्याचे पूर्ण दिवस जाईल. मग इकडं हे वल्लच या बाजूचं, हे आता नंतर पुढच्या पाण्याला याला पण औषध मारायचं आहे. चला जाऊ आता घरी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.